नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस संदर्भाचा एक नवीन आकृतिबंध जो आहे तर तो मंजूर झालेला आहे. याच्यानुसार आपल्याला पुन्हा रिक्त जागा किती असतील याच्याविषयी देखील जे आहे तर ती माहिती कळणार आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे आहे सर्व काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तुम्ही देखील नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस ची जी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण रेकॉर्डेड पद्धतीची बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला नगर परिषदेविषयीची सर्व विषयांचं जे आहे तर ते समावेश मिळणार आहे. चला तर सुरुवात करूया. बघा, नुकतेच दोन ज्या नगर परिषद आहेत त्यांना मान्यता भेटलेली आणि त्यांचा आकृतिबंध जो आहे तर तो मंजूर झालेला आहे. त्याच्यातील जी पहिली आहे ती आहे फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद, जिल्हा पुणे येथील हे जे आहे तर ते आपल्याला बघायला मिळते. तर यांचा आकृतिबंध आता मंजूर झालेला आहे. यानुसार लिपिक टंकलेखक याच्या एस सिक्स एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे याच्या दहा जागा मंजूर झालेल्या आहेत. किती? दहा जागा मंजूर झालेल्या आहेत. म्हणजे आगामी जी गट क आणि ड ची जाहिरात होणार आहे त्याच्यामध्ये देखील या पदांचा समावेश आपल्याला बघायला मिळू शकतो. पुढचा आहे गाळणी चालक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक, त्याचं आहे एस सेवन एकवीस हजार सातशे ते एकोणसाठ हजार शंभर एकच पद मंजूर झालेलं आहे. पंप ऑपरेटर वीज तंत्र जोडारी एस सिक्स ची वेतन श्रेणी आहे एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार तीनशे याचे तीन पद मंजूर झालेले आहेत. तारतंत्री वायरमन एस सिक्स एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे तीन पद मंजूर आहेत. शिपाईची जवळपास तीन पद मंजूर आहेत, म्हणजे दहावी पास उमेदवारांना इथं संधी आहे. मुकादम चार पद मंजूर आहेत. वॉलमन तर याची एक पद. तर असे जवळपास पंचवीस पद हे आपल्याला राज्यस्तरीय संवर्गातील पदांव्यतिरिक्त, ज्याला आपण गट क आणि ड संवर्गातील पद जे म्हणतो तर त्याच्याविषयी आहे. पुढचं जे आहे तुम्ही तर बघू शकतात. आता हे पुढचं राज्यस्तरीय संवर्ग ज्याच्यासाठी मागे दोन हजार तेवीस मध्ये जाहिरात आली होती ते आपल्याला पद इथं बघायला मिळतात. बघा, महाराष्ट्र नगर परिषद राज्यस्तरीय संवर्ग सेवा नगर परिषद नगर पंचायत निहाय प्रस्तावित पदसंख्या. याच्यामध्ये वेगवेगळ्या श्रेणींसाठी म्हणजे अ ब क याच्या श्रेणींसाठी आपल्याला जागा इथं बघायला मिळतात. बघा, महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्यासाठी श्रेणी एक साठी एक जागा, श्रेणी दोन साठी दोन जागा, श्रेणी तीन साठी तीन जागा आपल्याला पाहायला मिळतात. सेवानिहाय एकूण पद आपल्याला सहा इथं मंजूर बघायला मिळतात. पुढे विद्युतची दोन पद आणि संगणकची आपल्याला एकच पद आपल्याला पाहायला मिळतात. पुढे जलदाय मलनिस्सारण स्वच्छता याच्यामध्ये एक पद मंजूर आहे. लेखापालसाठी तीन पद आहेत.
मेन म्हणजे कर निर्धारक, ज्याच्याविषयी मुलं विचारतायत की कर निर्धारकची जाहिरात येऊ शकते का, कर निर्धारकच्या खूप साऱ्या जागा रिक्त आहेत आणि त्यांची जर इच्छा असेल आणि पंच्याहत्तर हजार पदभरती पूर्ण करायची असेल तर कर निर्धारक हे पद यायलाच हवं. पण गट क आणि ड हे फिक्स आहे, म्हणजे ते हंड्रेड पर्सेंट फिक्स आहे, ती येणारच आहे. परंतु कर निर्धारक बाबत अजूनही त्यांनी जे आहे तर तो विचार केला पाहिजे आणि कर निर्धारकच्या खूप साऱ्या जागा रिक्त आहेत आणि शासनाने याचा जर विचार केला तर नक्कीच जाहिरात बघायला मिळू शकते. बघा दहा जागा आहेत, अग्निशमन सेवेच्या चार जागा आहेत, बघा नगर रचनाकारच्या तीन जागा आहेत, पुन्हा स्वच्छता निरीक्षकच्या चार, तर अशा या चौतीस जागा आपल्याला या नगर परिषदेमध्ये बघायला मिळतात. यांचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे. पुढचं आहे गोधारी रेल्वे नगरपंचायत जिल्हा नागपूर यांचा नवीन आकृतीबंध जो आहे तर तो मंजूर झालेला आहे नुकताच बघा सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे हे आपल्याला लेटेस्टची न्यूज आपल्याला बघायला मिळते. पुढे याच्यात जर पाहिलं तर वेगवेगळी पद आपल्याला इथं मंजूर झालेली दिसतात. ओके, आपण डायरेक्टली हा याच्यावर येऊ. बघा लिपिक टंक लेखकची सात पद आपल्याला पाहायला मिळतात. गाळणी चालक प्रयोगशाळा सहाय्यक एक पद, पंप ऑपरेटर वीज तंत्र जोडारी तीन पदे, तारतंत्री वायरमन एक पद, शिपाईची तीन पद, मुकादम दोन आणि वॉलमन एक, अशी जवळपास आपल्याला अठरा गट क आणि ड श्रेणीतली पदं बघायला मिळतात. पुढचं आहे राज्यस्तरीय संवर्गाचं पाहिलं तर सिव्हिलची एक पद, बाकी इलेक्ट्रिकलचं आणि कम्प्युटरचं एकही पद नाही आहे, जलसेवेचं एक पद आहे, लेखापालचे दोन पद आणि कर निर्धारणचं इथं तीन आपल्याला पद बघायला मिळतात. अग्निशमनचं कुठलंही पद नाही. पुन्हा नगर रचनाकारचं एक पद आहे आणि स्वच्छता निरीक्षकचं एक पद आहे. तर असे हे जवळपास नऊ पद आपल्याला इथं पाहायला मिळतात. जर आपण मागे देखील पाहिलं तर मागे देखील हा चार्ट होता की ज्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की एवढी पद रिक्त आहेत, तर त्याच्यामध्ये पण आपल्याला बऱ्यापैकी पद रिक्त बघायला मिळतात. एकोणतीस मे दोन हजार चोवीस चा जर आपण हे परिपत्रक पाहिलं तर त्याच्यामध्ये राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड ची रिक्त पदे भरण्याबाबत त्यांनी निर्णय प्रकाशित केलेला होता. याच्यामुळे हे दोन जे आकृतीबंध मंजूर झाले हे फार महत्वाचं होतं, कारण की यांच्या गट क आणि गट ड च्या जागा आगामी जाहिरात आपल्याला बघायला मिळू शकतात. दोन हजार तेवीस मध्ये जी जाहिरात आलेली होती राज्यस्तरीय संवर्गाची, तर त्याच्यात या सगळ्या पदांसाठी जाहिरात जी आहे तर ती आलेली होती. त्याच्यामध्ये गट क आणि गट ड ची जाहिरात बाकी होती. कर निर्धारणमध्ये ऑलरेडी सातशे दहा जागा रिक्त आहेत आणि या जर आपण दहा प्लस तीन अशा जर जागा केल्या तर जवळपास दोनशे तेवीस जागा आपल्याला इथं रिक्त बघायला मिळतात. याच्यापैकी शासनाने निम्मी जरी जाहिरात काढली तरी सुद्धा खूप साऱ्या पदवीधर उमेदवारांना इथं संधी जी आहे तर ती मिळू शकते. ऑलरेडी शासनाने ठरवलेलं आहे की पंधरा सहा दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना टी सी एस किंवा I B P S या दोघांपैकी एक कंपनी जी आहे तर ती फायनलाइज करायची.
गट क आणि गट ड साठी. त्याच्यानंतर पंधरा जुलै पर्यंत त्यांना जाहिरात प्रकाशित करायची आणि एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांना निकाल लावायचे. म्हणजे त्यांना ही संपूर्ण प्रोसेस जी आहे तर ती फास्ट पद्धतीने करायची. आणि शासन जर एवढ्या फास्ट पद्धतीने काम करते तर तुमचा पण अभ्यास त्याच पद्धतीने जो आहे तर तो असला पाहिजे आणि तुमचा अभ्यास त्याच दर्जेदार पद्धतीने व्हावा, त्याच फास्ट पद्धतीने व्हावा, याच्यासाठीच तुम्ही आता जे आहे तर तुमच्या मेहनतीला सुरुवात केली पाहिजे. नगर परिषदेची रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती आपण लॉन्च केलेली. या बॅचला एनरोल करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.